नमस्कार, Sushmita recipes and vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मटारचे थेपले कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही मेथीचे थेपले करतच असाल, त्याच पद्धतीनं जरा वेगळ्या पद्धतीनं आपण मटारचे थेपले बनवायचे आहेत. तर इथे मी अर्धे भांडं मटार घेतलेले आहेत, म्हणजे अर्ध जे कुंडा होता माझ्याकडे तो अर्धा कुंडा मी मटार घेतलेले आहेत. मटार सोललेले मटार घेतलेत. आता हे मटार 90% शिजवून घ्यायचे, त्यासाठी मी पाणी तापवायला ठेवलेलं होतं. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून हे मटार शिजवून घेतलेले आहेत आणि हे 90% शिजवून घ्यायचे आहेत. मटार लगेचच शिजतात, मोठ्या गॅसवर शिजवून घेतले. गॅस बंद केला. आता हे ह्यातलं पाणी जे आहे ते निथळून घेऊयात. थोडेसे मटार गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मटार घालून घ्यायचे आहेत. इथे मी 3-4 मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक 4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि आता हे मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटताना 1 चमचा मला पाणी लागलं तर मी पाणी घातलेलं आहे. अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये ही काढून घेतली आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर त्यामध्ये घालून घेतली. त्यानंतर यामध्ये 1.5 वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. एका वाटीचंच प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर पाव वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी बाजरीचं पीठ आणि पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. आणि आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतले, साधारणपणे 1 चमचा मीठ घातलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे, 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, 1 चमचा धणेपूड घातलेली आहे आणि 2 चमचे दही घातलेलं आहे, घट्ट असं दही घातलेलं आहे. ह्यामध्ये तुम्ही जिरेपूडसुद्धा घालू शकता, पण आपण जेव्हा मटारचं मिश्रण बनवत होतो त्यामध्ये जिरं घातलेले आहे, त्यामुळे मी जिरेपूड नाही घातलेली. आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. ऑलरेडी आपण मिरच्या घातलेल्या होत्या त्यामुळे मी तिखट बेतानच घातलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊयात. आता मिक्स करताना जसं पाणी लागेल त्या पद्धतीनं आपण ह्यामध्ये पाणी घालून घेऊयात. पाणी जे मिक्सरच्या भांड्याला होतं त्यात मी पाणी घातलं आणि तेच पाणी मी ह्या मळण्यासाठी, पीठ मळण्यासाठी वापरलेलं आहे. अशा पद्धतीनं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जशी कणिक मळतो त्याच पद्धतीनं हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि साधारणपणे फक्त 15 मिनटं हे भिजवून ठेवायचं आहे पीठ, जास्त वेळ भिजवायचं नाही आहे.
15 मिनटं झालेली आहेत. आता आपण थेपले करायला घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीनं पीठ चांगलं मळलं गेलेलं आहे. आता आपण एक गोळा घेतलेला आहे आणि पराठा आपण जसा लाटतो किंवा पोळी जशी लाटतो त्याच पद्धतीनं हे लाटून घ्यायचं आहे. लाटताना थोडं पीठ जास्त लावायचं आहे, कारण यामध्ये ज्वारीचं पीठ आहे, बाजरीचं पण पीठ आहे, त्यामुळे लाटताना पोळपाटावर किंवा जर तुम्ही कट्ट्यावर लाटत असाल तर कट्ट्यावर चिटकू शकतं. त्यामुळे ही जी पोळी आहे किंवा हा जो आपण थेपला लाटलेला आहे तर तो तुटू शकतो, त्यामुळे पीठ जरा जास्तच लावायचं आहे. अशा पद्धतीनं मी हा पराठा थेपला लाटून घेतलेला आहे. आता एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला होता, मोठ्या गॅसवर तवा तापून घेतलेला आहे. आता ह्यावर थेपला घालायचा आहे. त्यानंतर आपण गॅस हा मीडियम टू हाय ठेवायचा आहे आणि एका साईडनं आपण ह्याला तेल लावून घेऊयात. चांगलं सर्व बाजूनी चमच्यानं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर आपण हा उलटून घेऊयात. आता गॅस मी मोठा केलेला आहे आणि आता आपण एका साईडनं परत भाजून घेऊयात. तर ज्या साईडनं आपण पहिला भाजलेला आहे त्या साईडला आता आपण चमच्यानं परत तेल लावून घेऊयात आणि ज्या बाजूला आपण पहिल्यांदा तेल लावले ती बाजू चांगली भाजून घेऊया. तर दोन्ही साईडनं चांगला मोठ्या गॅसवर हा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं हा थेपला तयार आहे. मेथीचा थेपला तुम्ही अशा पद्धतीनं बनवत असाल तर त्याच पद्धतीनं आपण हा मटारचा थेपला बनवून घेतलेला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, पौष्टिक रेसिपी आणि आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मटार सर्व ठिकाणी अवेलेबल आहेत. तर तुम्ही हा पराठा नक्की करू शकता. लहान मुलांना टिफिनमध्ये किंवा घरात स्नॅक्ससाठी, ब्रेकफास्टसाठी आपण हा पराठा करू शकतो. तर अशा पद्धतीने मी दोन्ही साईडनं चांगला असा खरपूस भाजून घेतलेला आहे आणि एका डिशमध्ये सर्व केलेला आहे. सॉससोबत, हिरव्या चटणीसोबत, दह्यासोबत किंवा तूप घालूनसुद्धा तुम्ही हा खाऊ शकता. अगदी सोपी रेसिपी आहे आणि हा जो पराठा आहे किंवा हा जो थेपला आहे हा गरम गरम खाण्यातच खूप छान मजा आहे. आवडली ना रेसिपी? नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर अशाच हेल्दी आणि नवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया लवकरच नवीन अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.